विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण मागील भागामध्ये आग्रा भेट व सुटका हे पाहिलेलं आहे आणि या भागामध्ये आपण मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा हा भाग पाहणार आहोत. महाराज आग्र्यावरून आल्यानंतर त्यांना लगेचच संघर्ष नको होता, परंतु त्यांना पुरंदरच्या तहात गमावलेले स्वराज्यातील किल्ले परत मिळवायचे होते. हेच त्यांचे आग्र्यावरून आल्यानंतरचे ध्येय होते. त्यासाठी त्यांनी मोठी व धाडसी योजना आखली. त्यानुसार त्यांनी ठरविले की एका बाजूला वेगवेगळ्या किल्ल्यांवर आपले सैन्य तयारीनिशी पाठवून किल्ले आपल्या ताब्यात घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूस दक्षिणेत आलेल्या मुघलांना सळो की पळो करून सोडायचे. म्हणजेच त्यांच्या ताब्यात असलेल्या प्रदेशांवर हल्ला करायचा, त्यांना अस्थिर ठेवायचे. या धोरणानुसार त्यांनी मुघलांना त्यांच्या ताब्यात असणाऱ्या अहमदनगर, जुन्नर या प्रदेशावर हल्ले केले. त्यांनी एकापाठोपाठ एक सिंहगड, पुरंदर, लोहगड, माऊली, कर्नाळा व दिंडोरी, रोहिगड हे किल्ले जिंकून घेतले. 3 ऑक्टोबर 1670 रोजी महाराजांनी दुसऱ्यांदा पुरंदरवर स्वारी केली. सुरतेची लूट शिवाजी महाराज नेत असताना दाऊद खानने त्यांचा चंदीगड येथे पाठलाग सुरू केला. 17 ऑक्टोबर 1670 दिंडोरी वणीजवळ मुघलांनी महाराजांना गाठले. फार मोठे युद्ध दाऊद खान व महाराज यांच्यात झाले. त्यात दाऊद खानचा दणदणीत पराभव झाला. त्यानंतर मोरोपंत पिंगळे यांनी नाशिकजवळील त्र्यंबकगड म्हणजेच ब्रह्मगिरी जिंकला. अशा तऱ्हेने महाराजांनी योजलेल्या मुघलांविरुद्धच्या धोरणास यश मिळाले. या चढाईच्या मोहिमांमध्ये तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे, प्रतापराव गुजर यासारख्या सरदारांनी मोलाची कामगिरी केली. या यशस्वी मोहिमांचे वर्णन कृष्णाजी अनंत सभासद या बखरकाराने असे केले आहे. चहू महिन्यात 27 गड घेतले अशी ख्याती केली. म्हणजेच 4 महिन्यात 27 गड ताब्यात घेऊन मोठे कार्य करून आपले नाव गाजविले. मैत्रिणींनो, बखर हा शब्द खबर या फारसी शब्दापासून तयार झाला असावा असे म्हणतात. बखर म्हणजे हकीकत, बातमी, इतिहास, कथा, कथानक, चरित्र होय. त्या बखरी ज्यांनी लिहिल्या त्यांना बखरकार म्हणतात. यातील महाराजांची बखर ज्यांनी लिहिली ते अनंत सभासद हे होय. तसेच आऊसाहेबांची बखर सुद्धा प्रसिद्ध होती.